नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्यात दरवर्षी निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस संदर्भात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी परभणी. आज आपण अतिशय महत्त्वाच्या अशा प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस बाबत संवाद साधत आहोत. राज्यात दरवर्षी निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना प्रभावीपणे राबवण्यात येत आहे. परभणी जिल्ह्यात खरीप हंगामासाठी अधिसूचित पिकामध्ये खरीप ज्वारी, बाजरी, सोयाबीन, मूग, उडीद, तूर आणि कापूस या पिकांचा प्रामुख्याने समावेश आहे. अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी घेता येतो. या योजनेच्या महत्त्वाच्या बाबी पुढीलप्रमाणे आहेत. योजनेत सहभागी होण्यासाठीची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे. यासाठी शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक व ई ई पीक पाहणी केलेली असणं आवश्यक आहे. योजनेतील सर्व पिकांसाठी जोखीम स्तर हा सत्तर टक्के इतका निश्चित करण्यात आलेला आहे. बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी पुढील पर्याय पुढील कागदपत्रांसह प्राधिकृत बँकेत अर्ज करणं आवश्यक आहे. यामध्ये ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र, विमा हप्ता प्रीमियम आणि या योजनेत सी एस सी सामान्य सेवा केंद्र किंवा शासकीय पोर्टलद्वारे आपल्याला सहभाग घेता येईल. विमा भरल्यानंतर ई पीक पाहणी नोंदणी पूर्ण करणे बंधनकारक राहील. यासाठी विम्याचा जो हप्ता आहे, सोयाबीनसाठी अकराशे साठ रुपये प्रति हेक्टर आणि कापसासाठी एक हजार पन्नास रुपये प्रति हेक्टर. तरी मी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी नम्र आवाहन करतो की येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून जर आपला बचाव व्हायचा असेल तर आपण निश्चितपणे मोठ्या संख्येने आपल्या पिकाचा विमा वर नमूद केलेल्या पद्धतीने करून घ्यावा व येणाऱ्या धोक्यापासून आपलं संरक्षण करून घ्यावे, असं नम्र आवाहन आपल्याला करण्यात येत आहे.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.